इतिहासाच्या सुवर्णपानावर ज्या मातेचं कार्यकर्तृत्व, दैदिप्यमान कार्यकर्तृत्व मोत्याच्या ठळक अक्षराने लिहिलं गेलं, ज्या मातेने स्त्री अस्तित्वाच्या शृंखलेच्या जटातटा तोडल्या, ज्यांच्या प्रेरणेने हे कार्य सिद्ध झालं, त्या मल्हारराव होळकरांच्या सून आणि ज्यांच्यामुळे हा 31 मे शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो आणि ज्या मातेने घोड्याच्या पाठीवर मान आणि हातात तळपती तलवार घेऊन 29 वर्ष समता, स्वातंत्र्यता, बंधुता आणि न्याय यावर आधारित राज्यकारभार केला, त्या रणरागिणी, कर्मयोगिनी, दैदिप्यमान हिरासतीच्या वारसदार लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याराणी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या कार्याला आणि सिद्धांताला विनम्र अभिवादन करते आणि तुम्हा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देते. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला आणि इथे बोलण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी मुख्य आयोजक, कार्यकर्ते यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. आज लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे. आपण महापुरुषांची जयंती का साजरी करायची असते? कारण हे पाठीमागे जे आपण चित्र बघतो, त्या चित्रामध्ये एक चरित्र लपलेलं आहे. आपण तुमच्या किंवा आमच्या पूर्वजांची जयंती साजरी नाही करत. का नाही करत? कारण त्यांनी आपल्या परिवारापुरतंच काम केलेलं असतं. परंतु प्रत्येक महापुरुषांनी लोकांच्या कल्याणाचं काम केलेलं आहे, लोकांच्या हिताचं काम केलेलं आहे, म्हणून आपण त्यांची जयंती साजरी करत असतो. मग लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी असं कोणतं काम केलं आहे की ज्याची उजळणी करून आपण त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे? आपण आज बघतो की म्हणजे असे कोणतं काम आपण केलं पाहिजे की समोरच्या पिढीने आपले विचार डोक्यात घेतले पाहिजे. असं काम आपल्या हातून काय होतंय का की आपले विचार पुढच्या पिढीनं डोक्यात घेतले पाहिजे आणि आपलीही जयंती पुढच्या पिढीनं साजरी केली पाहिजे, असं काही काम आपल्या हातून होतंय का? यासाठी जयंतीचं नियोजन आहे. मग आज आपल्याकडे काय आहे? आज आपल्याकडे वेळ आहे, बुद्धी आहे, कौशल्य आहे आणि कमी अधिक स्वरूपात पैसाही आहे. मग या सर्व गोष्टीचा आपण किती आणि कुठे उपयोग करतो? मी सर्वांना एक विनंती करते की आजच्या दिवशी आज आपण सर्वांनी एक वाक्य लिहून ठेवायचं की आज आपल्यापाशी असलेला वेळ, बुद्धी, कौशल्य या गोष्टीचा आपण किती आणि कुठे उपयोग करतो, त्याचा योग्य ठिकाणी उपयोग झाला तर जयंतीचं खऱ्या अर्थाने सिद्ध झाले, जयंती साजरी झाल्याचं सिद्ध होईल.
मग आपण विचार करतो की अहिल्याबाई होळकरांनी काय केलेलं आहे, हे सांगायची गरज नाही. प्रत्येकाला माहीत आहे की अहिल्यादेवी होळकरांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांना न्यायप्रिय राजा म्हटलं जातं. का म्हटलं जातं? कारण त्यांच्याकडे जर कोणी व्यक्ती न्याय मागण्यासाठी जर गेले तर त्या दोन्ही व्यक्तीचा त्यांच्या समस्या काय आहे, त्या समस्याचं कारण जाणून घेऊन त्या दोन्ही व्यक्तीचं समाधान अहिल्यादेवी होळकर व्यवस्थित करायचे. पण आजच्या काळामध्ये आपण जर आपली समस्या एखाद्याकडे घेऊन गेलो तर आपली समस्या सोडवण्याच्या ऐवजी ती अधिक गुंतागुंतीची समस्या होऊन जाते. अहिल्यादेवी होळकरांनी काय केलं आहे? पर्यावरणाचं रक्षण केलेलं आहे, शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे झाडे लावण्यासाठी. आज आपण बघतो, ह्या वर्षी आपण एप्रिल महिन्यामध्ये किती कडक उन्हाळा पडला होता. प्रत्येकजण सावली सावली शोधत होतं. प्रत्येकाला सावली हवी असते, पण ती लावायची कोणी, ती झाडे उगवायची कोणी, हे आपण विचार करत नाही. एका म्हणजे झाडे लावणे ही खूप छोटी गोष्ट वाटते आपल्या, म्हणजे आपण जर विचार केला तर, पण त्याचं महत्त्व किती मोठं आहे ते ज्यावेळेस ते झाडाचा आपण उपयोग करतो त्यावेळेस आपल्याला समजतं. आज या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात, तुमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन आहे. पण या ठिकाणी तुम्ही आलात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये फोटो, अहिल्यादेवी होळकरांचे फोटो तर आपल्याला दिसतील, परंतु त्यांचे विचार सांगणारे, त्यांचा वारसा सांगणारे लोक किती घरात आहेत, त्यांचे पुस्तकं किती घरात आहेत, त्यांचे जीवनचरित्र किती जणांकडे आहे? आहे का कोणाकडे? कमी, म्हणजे काही लोक सोडले तर प्रत्येकाकडे ते नसणार आहेत. म्हणून आपल्या मुलांना, आपल्या पिढीला हा इतिहास कळणं गरजेचं आहे, हा वारसा कळणं गरजेचं आहे. म्हणून अहिल्यादेवी होळकर ह्या कोणी एका जातीच्या किंवा एका धर्माच्या नाहीत. त्यांना प्रत्येक अनेक जणांनी एका जातीत आणि एका धर्मात बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अहिल्यादेवी होळकर ह्या कोण्या एका जातीच्या किंवा एका धर्माच्या नसून त्या मानव जातीच्या उपासक आहेत. प्रत्येक जाती धर्मातील लोकांसाठी त्यांनी कामं केलेले आहेत. अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लोक एकत्र जमतात त्या त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी मंदिराचे जीर्णोद्धार केले, पानपोळ्या बांधल्या, विहिरी, बारं अशा अनेक कामं त्यांनी केलेले आहेत आणि ते स्वतःच्या खाजगी मालमत्तेतून केलेले आहेत. जर मी प्रत्येकाला विनंती करेल की या ठिकाणी जमलेले प्रत्येक माझ्या बहिणी, माझे बंधू सगळ्यांना विनंती करेल की ज्यांना ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये मोठं व्हायचं आहे त्यांनी अहिल्यादेवी होळकरांचं जे चरित्र आहे ते आपल्या अंगी स्वीकारून त्यांनी असं कोणतं काम केलं आहे आपल्या आयुष्यामध्ये, त्यांच्या काळामध्ये प्रजा सुखी होते, आपण असं कोणतं काम करतो की आपल्यामुळे लोक सुखी होतील, महापुरुषांनी केलेलं कोणते असं काम आपण करू की ज्यामुळे लोक सुखी होतील. अहिल्यादेवी होळकरांच्या प्रेरणेतून त्यांनी सर्वप्रथम जे पाऊल उचललेलं आहे त्या काळामध्ये की सतीप्रथेला.